नमस्कार, पूनम मराठी कोचिंगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बोटनेकच्या एक गळ्याची डिझाईन बघणार आहोत, तर ती कशा पद्धतीने आहे हे आपण पाहूयात. ब्लाऊजची उंची ही साडे चौदा आहे, साडे तेरा आहे, एक इंच टाकून साडे चौदा धरलेली आहे. ब्लाऊजचा ब्लाऊजची छाती साडेनऊ प्लस दोन इंच, कंबर साडेआठ इंच प्लस दोन इंच आणि त्यात एक इंच टक्ससाठी. मुंडा मी घेतलेला आहे, शोल्डर मी साडेसात घेतला आहे आणि मुंडा सात इंच घेतलेला आहे. हेवी माप असल्यावरती शोल्डर आहे तसंच टाकायचं, म्हणजे गोळा होण्याची शक्यता नाही. आणि एक न क्रॉस देऊन मी मुंड्याचा आकार दिलेला आहे. गळ्याची उंची मी चार टाकली आहे आणि रुंदी साडेतीन इंच टाकलेली आहे. चला तर आपण गळ्याची डिझाईन कशी पाहायची हे सांगू पाहूयात. खालून तीन इंच सोडायचे, त्यांना जास्त लांब अशी पट्टी नको आहे, त्यामुळे मी तीन इंच ठेवलेली आहे. तयार सव पावणे तीनपर्यंत होईल, पावणे दोनपर्यंत होईल. वरनं अर्धा इंच सोडायचं आणि चौकोन आखून घ्यायचं. वरच्या गळ्यापासून ते आपण खालनं जो आखलेला आहे गळा तिथंपर्यंत अशा प्रकारे आकार देऊन घ्यायचा आहे. आकार देऊन तीन टप्प्यामध्ये आपल्याला कोयरी काढ अर्धा चंद्र काढत जायचं आहे. आपल्या जो अर्धा पॉईंट घेतला आहे तिथंपर्यंत अशा पद्धतीने काढून घ्यायचा आहे. काढून त्याला डबल खडूने मार्क करा, कारण आपल्याला ते ट्रेस करून घ्यायचं आहे दुसऱ्या साईडला. असं केल्यामुळे आपला आकार चुकणार नाही आणि कॅनव्हास कसं वापरायचं हे पण आपल्याला फास्टपणे शिकता येईल. असं करून दुमड घालून दुमड घालून त्याच्यावरती एक थाप दिली की आपण जे ट्रेस केलेलं आहे ते दुसऱ्या साईडला दुसऱ्या साईडला उठणार आहे. कॅनव्हास वापरायचा आहे तर जसा आकार आहे गळ्याचा त्या पद्धतीचा एक कॅनव्हासचा तुकडा काढून घ्यायचा आहे. अगदी सोप्या पद्धतीने कॅनव्हास वापरायचा शिकवणार आहे. आपण जे ड्रॉ केलं आहे त्याच्या खालच्या साईडला बरोबर आपला आकार जो काढला आहे तिथंपर्यंत बसेल असं कॅनव्हास ठेवून घ्यायचं आहे आणि वरच्या बाजूने आपण दिलेल्या आकाराला जसं आहे त्या आकारात टीप मारून घ्यायचं आहे. टीप मारताना कॅनव्हास खाली असणार आहे याच्याकडे थोडंसं लक्ष द्यायचं आहे. सेम आपण जो आकार काढला आहे त्याच पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे.
मेन फॅब्रिक घ्यायचं आहे. कॅनव्हासच्या बाजूला आहे ती बाजू तशीच ठेवून आपण जो जिथं टीप मारून घेतली त्या साईडला आपलं मेन फॅब्रिक ठेवायचं आहे आणि कॅनव्हासवरती एक मध्ये टीप मारून घ्या आणि जसं कॅनव्हासवरती आकार दिला आहे त्याच पद्धतीने पुन्हा एकदा टीप मारायची आहे, जेणेकरून आपल्याला कॅनव्हास आपल्याला गळ्याच्या आकाराचा कॅनव्हास कट करून त्याला अस्तर जोडून आपल्याला टीप मारायची गरज पडणार नाही. एकदम सोप्या पद्धतीने अस्तर इथं कॅनव्हास वापरायचं शिकवलं आहे. कट करून घ्यायचं आहे अर्धा इंच ठेवून, आकार जसा आहे सेम त्या पद्धतीने कट करून घ्यायचा आहे आणि सगळ्याकडे नॉच देऊन घ्यायचे आहे, जेणेकरून आपण जेव्हा पलटी मारतो त्यावेळेस आपलं गळा एकदम व्यवस्थित असा उठून दिसेल. एवढंच लक्षात घ्यायचं की आपण जी टीप मारली तिथे कैची लागणार नाही, तिथे ओसवण्याची शक्यता असते. अशा पद्धतीने कट मारून घ्यायचा आहे आणि जो आकार दिला आहे त्याच्या आतमध्ये अस्तर सगळं पलटवून घेण्यासाठी आत गोळा करून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या बाजूला ढकलायचा आहे. जसा आकार आहे तसंच त्या पद्धतीने कॅनव्हासचे जे कॉर्नर आहेत सगळे काढून घ्यायचे आहेत बोटाच्या मदतीने, जेणेकरून आपला व्यवस्थित असा गळा उठून दिसेल. हे पहा, अशा पद्धतीने मी बोटाच्या साहाय्याने अस्तर आणि मेन फॅब्रिक आहे जे सगळं से सेट करून घेतलेलं आहे आणि बरोबर आपला जसा गळा आहे तशा पद्धतीने टीप मारून घ्यायची आहे. खूप सोपी पद्धत आहे कॅनव्हास वापरायची. आता इथनं पुढं जर तुम्हाला कॅनव्हास वापरायचा असेल तर अतिशय सोप्या पद्धतीने तुम्ही कॅनव्हास वापरू शकता. आपल्या चॅनल चॅनलवरती अशाच प्रकारे कॅनव्हास कशा पद्धतीने सोप्या पद्धतीने कसं वापरायचं हे शिकवणार आहे आणि वेगवेगळ्या पद्धतीचे गळे कसे करायचे आहे हे शिकवणार आहे. तर अशा प्रकारे बघा मी टीप मारून घेतली आणि फिनिशिंगची टीप आता सगळीकडे मारून घ्यायची आहे. वरच्या बाजूने गोट घालायचा आहे, खालच्या बाजूने कमरपट्टी घालायची आहे. अशा पद्धतीने आपला गळा कसा दिसतो आहे नक्की कमेंट करून सांगा. आपला मला सांगायची जी पद्धत आहे तुमची की सोपी आहे का अवघड आहे तेही सांगा, म्हणजे मी त्या पद्धतीने अजून सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करेल. व्हिडिओ नवीनच असल्यामुळे थोडीशी गडबड होऊ शकते, पण तरीही तुम्हाला जर कळा कळालं नसेल तर मला विचारा, मी तुम्हाला पुन्हा सांगेन. अशा पद्धतीने व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. पहा, आपला गळा तयार आहे, खूप सुंदर दिसत आहे. आणि ही मेन म्हणजे ही चंद्रकोर साडीवरच्या ब्लाऊजसाठीही गळ्याची डिझाईन कस्टमरने सुचवलेली आहे. अशाच नवीन नवीन डिझाईन पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझे व्हिडिओ आले तर तुम्हाला ते पुन्हा पाहण्यासाठी माझ्या चॅनलवर जावं लागणार नाही, ते तुम्हाला पुढे दिसेल. Thank you.